सध्या देशभरात तापमानाचं प्रमाण वाढू लागलंय. Kolhapur साडेसदतीस अंशांच्या पुढे गेलंय. येत्या काही दिवसात राज्यातील इतर शहरांप्रमाणे Kolhapur ही चाळीस अंश डिग्री सेल्सिअस तापमानापर्यंत जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी अतिथंड पाणी किंवा बर्फाचं पाणी टाळावं, तसंच उन्हातून आल्यानंतर लगेचच अंगावर पाणी घेऊ नये असा सल्ला वैद्यकीय तज्ज्ञांनी दिलाय.
सध्या तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढत चालल्यानं सर्वांनाच उन्हाच्या तीव्र झळा बसत आहेत. सकाळी सात वाजल्यापासूनच उन्हाचा तडाखा जाणवू लागलाय. विविध कारणांमुळे Kolhapur च्या तापमानात वाढ झाली आहे. येत्या काही दिवसात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळं Kolhapur जिल्ह्याचं तापमानही चाळीस अंश सेल्सिअस पार करण्याची शक्यता आहे. त्यामुळं नागरिकांनी खबरदारी बाळगण्याची गरज आहे. तहान लागल्यावर अतिथंड पाणी पिऊ नये किंवा बर्फाचं पाणी पिऊ नये. विशेषतः कडक उन्हातून घरी आल्यानंतर अंगावर थंड पाणी घेणं, थंड पाण्यानं हातपाय धुणं, आंघोळ करणं टाळावं. किमान अर्धा तास थांबून मगच पाणी अंगावर घ्यावं, अन्यथा शरीरातील रक्तवाहिन्या अरुंद होऊन अटॅक येण्याची शक्यता असते. त्यामुळं बाहेर उन्हात फिरणाऱ्या नागरिकांनी दक्षता घेण्याचा सल्ला वैद्यकीय तज्ज्ञांनी दिलाय.
उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे, त्याची झळ आपल्याला बसू लागलेली आहे. बऱ्याच वेळेला आपण उन्हामधून बाहेरून येतो, फ्रीज उघडतो, थंड पाणी अतिप्रमाणामध्ये घेतो, थंड पाण्यानं आंघोळ करतो. याचे काही वेळेला दुष्परिणाम शरीरावर होऊ शकतात. याच्यामध्ये डोकेदुखी असेल, सायनसचा त्रास असेल, थ्रोट इन्फेक्शन असेल, नाडीचे ठोके वाढणं, रक्तदाब वाढणं, रक्तवाहिन्या आकुंचन पावून विविध अवयवांना रक्तपुरवठा कमी पडणं, जे हृदयरोगी आहेत त्यांना हृदयाचा अटॅक येण्याची शक्यता असते, श्वासांची गती वाढणं, त्याचबरोबर दम लागणं, अस्थमासारख्या तक्रारी वाढणं, लूज मोशन होणं, पोटामध्ये गोळे येणं, शरीरामध्ये विविध ठिकाणी क्रॅम्प्स येणं, त्याचबरोबर सांधेदुखी असे दुष्परिणाम होऊ शकतात. अशा वेळेला योग्य प्रमाणामध्ये हायड्रेट ठेवणं, पाणी व्यवस्थित घेणं, लिंबू पाणी असेल, नारळ पाणी असेल हे व्यवस्थित घेणं, फळं घेणं आणि सकस आणि सात्विक आहार घेणं महत्त्वाचं आहे.